बटाटे ही एक अशी भाजी आहे जी जगभरात लोक आवडीने खातात. बटाट्याची केवळ भाजीच नाही तर वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. अमेरिकेत बटाटे सगळ्यात जास्त खाल्ले जातात. येथील लोक रोज भरपूर प्रमाणात पांढऱ्या बटाट्याचे वेगवेगळे पदार्थ खातात. एका अंदाजानुसार अमेरिकेत खाल्ल्या जाणाऱ्या भाज्यांमध्ये बटाट्याचे प्रमाण 22% आहे. बटाट्यामध्ये protein, carbs, fibre, vitamin C, vitamin B6 आणि मॅग्नेशियमसारखे अनेक पोषक तत्व असतात. अनेक रिसर्चमधून हे समोर आले आहे की बटाट्यामध्ये आढळणारे पोषक तत्व शरीर फिट आणि हेल्दी बनवतात. पण जर बटाटे जास्त प्रमाणात खाल्ले तर high BP, weight gain, allergy, पचनासंबंधी समस्या होऊ शकतात. बटाटे खाण्याचे फायदे. एका रिसर्चनुसार बटाट्यामध्ये असे अनेक खनिजे आणि प्लांट कंपाऊंड असतात जे ब्लड प्रेशर कमी करण्यास मदत करतात. बटाटे खाऊन तुम्ही वजन कंट्रोल करू शकता, कारण बटाटे खाल्ल्यानंतर पोट जास्त भरले राहते. पांढरे बटाटे खाल्ल्यास वजन वाढण्याचाही धोका अधिक असतो. सोबतच यात कार्बोहायड्रेट जास्त असतात, जे ब्लड शुगर लेव्हल वाढवू शकतात. त्यामुळे डायबिटीस रुग्णांना बटाटे न खाण्याचा सल्ला दिला जातो. बटाट्यामध्ये स्टार्च पचनतंत्र सुधारण्यास मदत करतात. यात फायबरचे प्रमाण अधिक असते, जे पचनतंत्र चांगले ठेवून बद्धकोष्ठतेची समस्या दूर करण्यास मदत होईल. सोबत बटाटे खाल्ल्याने एनर्जी लेव्हलही वाढते. यातील कार्बोहायड्रेट एनर्जी बूस्ट करण्यास मदत करत असते. जर तुमचे वजन कमी करायचे आणि तुम्हाला ते वजन वाढवायचे असेल तर आपण आपल्या आहारात बटाट्याचा समावेश करा, कारण यात कार्बोहायड्रेटचे प्रमाण भरपूर असते, त्यामुळे वजन वाढण्यास मदत मिळते. बऱ्याच लोकांना हे माहीत नसते की बटाटे खाल्ल्याने हाय ब्लड प्रेशर कंट्रोल केलं जाऊ शकते. त्याशिवाय एका रिसर्चमधून समोर आलं आहे की बटाट्यामध्ये अँटीऑक्सिडंट लिव्हर आणि पोटाच्या कॅन्सर सेल्स विकास कमी करण्यास मदत करते. एका रिसर्चनुसार बटाट्यामध्ये असे अनेक खनिज, प्लांट कंपाऊंड असतात जे ब्लड प्रेशर कमी करण्यास मदत करतात. बटाटे खाऊन तुम्ही वजनही कंट्रोल करू शकता, कारण बटाटे खाल्ल्याने पोट जास्त वेळ भरले राहते. पांढरे बटाटे खाल्ल्याने वजन वाढण्याचाही धोका अधिक असतो. सोबत यात कार्बोहायड्रेट जास्त, जे ब्लड शुगर लेव्हल वाढवू शकतात. त्यामुळे डायबिटीस रुग्णांना बटाटे खाण्याचा सल्ला दिला जातो. बटाटे जास्त प्रमाणात खाल्ले तर तुमचा ब्लड प्रेशर वाढू शकतो. अशाच बीपी रुग्णांनी बटाटे कमी प्रमाणात खावे. तसेच निळ्या रंगाचे आणि कोंब आलेले बटाटे खाण्यास ॲलर्जी होऊ शकते. बटाटे उष्ण असतात. अशात बटाटे जास्त खाल्ले तर उलटी आणि जुलाब लागण्याची समस्या होऊ शकते. त्याशिवाय भाजीमध्ये कॅलरीचे प्रमाण अधिक असते, त्यामुळे वजन वाढू शकते. त्यामुळे वजन कमी करायचे असेल तर बटाटे खाऊ नका.